हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव येथे कल्पनेश्वर शहर सेवाभावी संस्थेच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गोरेगाव नगरीचे सरपंच, उपसरपंच, प्रतिष्ठित नागरिक यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. याची अधिक माहिती अशी की गोरेगाव येथील कल्पनेश्वर सेवाभावी संस्थेच्या वतीने गेले कित्येक वर्षापासून सामाजिक उपक्रम राबवत शासन स्तरावरून राबवणाऱ्या योजनांची माहिती तसेच व्यसनमुक्तीसारखे उपक्रम राबवून कल्पनेश्वर सेवाभावी संस्था अंतर्गत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. यावर्षी सुद्धा कल्पनेश्वर सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष अंकुश खिल्लारी यांनी दर्पण दिनानिमित्त व बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त तसेच गोरेगाव येथील यात्रेच्या अनुषंगाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. तसेच लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारांचा सुद्धा यावेळी शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, त्यामुळे सध्याच्या परिस्थितीत रक्ताचा पुरवठा हा कमी होत असल्याने या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असे सांगितले. यावेळी रक्तदान शिबिरामध्ये गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सरपंच आणि पंचक्रोशीतील नागरिक, मोठे भाविक भक्त यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. रक्तदान शिबिरामध्ये स्वयंस्फूर्तीने पुढाकार घेऊन रक्तदान करण्यासाठी उभे आहेत. या रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करावे असे आवाहन अंकुश पाटील खिल्लार यांनी केले आहे.
6 जानेवारी 2025 निमित्तानं गोरेश्वर यात्रा आणि पाचपीर बाबा यात्रा याच्या निमित्तानं गोरेगाव येथे जंगी शंकरपट आणि कबड्डीचे सामने आयोजित केलेले आहेत. आणि गोरेगावची जी सेवाभावी कल्पनेश्वर सेवाभावी संस्था आहे, या संस्थेचे मुख्य प्रवर्तक अंकुशरावजी खिल्लारी यांनी आज 6 जानेवारी निमित्त आचार्य बाळशास्त्री जांभेकर, मराठी पत्रकारितेचे दर्पणकार यांच्या जयंतीच्या निमित्तानं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दरवर्षी ते त्यांच्या संस्थेच्या मार्फत इथं रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करतात. आजसुद्धा त्यांनी यात्रेच्या निमित्तानं इथं गोरेगाव इथं रक्तदान शिबिर आणि गोरेगावातील सर्व पत्रकार जे इथं निर्भीडपणे काम करणारे आणि वेळोवेळी सहकार्य करणारे जनतेला त्यांना काहीतरी मदत व्हावं, प्रोत्साहन व्हावं, प्रोत्साहन त्यांचं वाढावं म्हणून हा कार्यक्रम अंकुशरावजी खिल्लारी यांनी आयोजित केलेला आहे. ग्रामपंचायतच्या वतीने मी त्यांना सुद्धा धन्यवाद देतो आणि सर्व पत्रकाराचे सुद्धा आज इथे मी स्वागत ग्रामपंचायतच्या वतीनं स्वागत करतो.
मराठी पत्रकार दिन ब्रिटिशाच्या राज्य असताना आपल्या भारतावर त्या काळात त्यांनी सुरुवात केली आणि त्याची आज एक मशाल तयार झाली. एका म्हणजे ठिणगीची आज मशाल तयार झाली. आज आपण बघतो चळवळ आहे सगळी पत्रकाराची, पत्रकार चौथा आधारस्तंभ आहे आणि त्याच निमित्तानं बाळशास्त्रीचं कार्य जगासमोर, समाजासमोर यावं आणि त्यातून एक चांगला संकल्प घडावा म्हणून रक्तदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. रक्तदान शिबिर हे काळाची गरज आहे आणि यात्रा आहे, यात्रेनिमित्त भरपूर येतात, ये जा आहे ते, तर या निमित्ताने रक्तदान व्हावं आणि आमच्याकडून एक आरोग्याचा आमच्या सेवा घडावं, हे आमचा संकल्प आहे आमच्या सेवाभावी संस्थेचा.
maharashtra24 साठी सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.